आताची ब्रेकिंग बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्यात बांधकाम कामगारांना पैसे घेऊन कुपन वाटप. वर्ध्यात बांधकाम कामगारांना किचन सेटचे पैशाने दिले जात आहे कुपन. वर्ध्याच्या साटोडा परिसरातील धक्कादायक प्रकार. किचन सेटच्या कुपनसाठी पैसे देण्याचा व्हिडिओ आलाय पुढे. एका कुपनचे पाचशे ते सहाशे रुपये घेऊन कुपन विकले जात असल्याची माहिती. किचन सेटसाठी कामगारांची तुफान गर्दी. काल आमदारांच्या स्टिकरनंतर पैसे घेऊन कुपन वाटपाचा प्रकार आलाय समोर. गोरगरिबांना पैसे घेऊन कुपन देणाऱ्यांवर काँग्रेसकडून कारवाईची मागणी. गरीब कामगारांची किचन सेटच्या नावावर भ्रष्टाचार होत असल्याचा काँग्रेस नेते शेखर शेंडे यांचा आरोप. बांधकाम कामगारांकडून पैसे घेणाऱ्यांवर कारवाईची मागणी. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वर्ध्यातून येते आहे. वर्ध्यात बांधकाम कामगारांना किचन सेटचं वाटप करताना पैसे घेऊन कुपन दिले जात असल्याचा धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलाय. वर्ध्यात साटोडा परिसरात किचन सेट वाटप होत आहे. येथे किचन सेटसाठी कुपन घेण्याकरिता पैसे देण्याचा व्हिडिओ हाती लागला असून मागच्या खिडकीमधून पैसे घेत कुपन दिले जात आहे. एका कुपनसाठी पाचशे ते सहाशे रुपये घेऊन कुपन विकले जात असल्याची माहिती आहे. कामगारांची येथे तुफान गर्दी झाली असून आमदारांच्या स्टिकर चिपकवल्याला विरोधानंतर आता कुपन वाटपात गोड बंगाल होत असल्याचा व्हिडिओ पुढे आलाय. गोरगरीब जनतेकडून पैसे घेऊन कुपन देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसकडून करण्यात आली.
सोबत आलो आणि जेव्हा आम्ही रांगेत लागलो होतो तेव्हा आम्ही बघितलं की तिकडे मागच्या साईडनी काही काही लोक पैसे देऊन कुपन घेत होते. तर आम्ही त्यांचा व्हिडिओ घेतला आणि त्यांना तेव्हा काही नाही म्हणलं. नंतर खिडकीतून दोन दादा आले बाहेर, त्यांना म्हटलं की हे कसं बा, तर त्यांनी आम्हाला फोटो दाखवला, यांची कुपन घेतलाय म्हणे. पण मी मग विचारलं की यांचं कुपन घेतलाय, तुम्ही याच्याकडून पैसे का बरं घेतले, यांना डबल कुपन का बरं दिलं? तर त्यांनी त्यांचं उत्तर नाही दिलं आणि खिडकी बंद केली. पाचशे ते सहाशे रुपये घेतले. व्हिडिओ काढत असताना अं, त्यांनी प्रत्यक्ष खिडकीतून पैसे दिले आणि कुपन सुद्धा हातात घेतलं. त्यांनीच काढला स्वतः.
त्यांनीच काढला.
मोबाईल बस लपवून गेलो, त्यांना अं, माहित नाही पडलं की व्हिडिओ काढत आहे, पण त्यांची शूटिंग केली.
रुपये घेऊन यांनी टोकन देण्याचे कार्य केले आहे आणि आम्ही त्यांचा व्हिडिओ पण बनवला आहे ना. आम- बाकीच्या लोकांना त्रास होऊन राहिला त्याचावाला, कारण की त्यांचे पैसे घेऊन ते सा डायरेक्ट कुपन घेऊन तिकडे गेले आहे पेटीसाठी. म्हणजे ते तिकडल्या तिकडून चालले गेले, बाकी सकाळी आलेले लोक लाईन रांगेतच राहिले. मग त्याचा त्रास यांना झाला नाही का? ते तर पैसे देऊन चालले गेले.
हे त्याच्यासाठी होऊन राहिलं की हे काही राजकीय कार्यकर्ते आणि हे हे ह्या योजनेचा लाभ जो गरिबांना द्यायचा ते पैसे घेऊन करत आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये क्लिअर कट दिसत आहे, ते जो व्हिडिओ आहे की त्या महिला त्यांना पैसे देऊन राहिले आणि त्यांना टोकन देत आहे. हा एकदम लाजीरवाणा प्रकार आहे आणि हा भ्रष्टाचार हा भाजपचे कार्यकर्ते असो किंवा कोण आहे ज्या त्याच्यामध्ये जे कोणी असेल त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कलेक्टरनी हे जे वाटप आहे जे गैरकायदेशीररित्या होत आहे हे वाटप थांबवायला पाहिजे, नाहीतर याच्यामध्ये शासन सुद्धा दोषी आहे, कलेक्टर जिल्हाधिकारी सुद्धा दोषी आहे असं मला वाटते. छिछोरं काम आपले लोकप्रतिनिधी आणि त्यांचे कार्यकर्ते करत आहे. एकदम म्हणजे म्हणजे हे गर गो गरीब गोरगरिबांजवळून पैसे घेऊन त्यांना टोकन देणे आणि भेटवस्तू देणे जे शासनाने फुकटमध्ये द्यायचं आहे ते हे लोक पैसे घेऊन करत आहे. एकदम हा प्रकार म्हणजे जो एकदम म्हणजे भ्रष्टाचार किती फोफावला आहे. म्हणजे आधीच हे जे आमदारांना वर्धेमधील जनता ही जे आहे कमिशन सम्राट म्हणते, काय काय लोक नाव ठेवत आहे, हे त्याच्यातूनच ते आमदार आणि त्यांचे हे सर्व मंडळी जे काही आता ही कोण जे करत असेल त्यांनी हा जो प्रकार करत आहे, हे जे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याच्यानुसार हे एकदम छिछोरपणा आहे आणि हे एकदम शर्मेची बाब आहे.